नमस्कार मित्रांनो, YP Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरती 2021 यामध्ये कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. यामध्ये बघू शकता, पुणे या ठिकाणी ग्रामीण पोलीस शिपाई या पदासाठी 579 जागेची भरती प्रक्रिया जी आहे ती भरती प्रक्रिया या ठिकाणी होत आहे आणि या ठिकाणी तात्पुरती निवड यादी जी आहे आणि प्रतीक्षा यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये बघू शकता, सदर यादी तात्पुरती असून याबाबत उमेदवारांच्या काही आक्षेप असेल किंवा काही हरकती असेल तर सविस्तरपणे 48 तासाच्या आत या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला पाठवायचं आहे. डिटेल संपूर्ण नाव, प्रवर्ग, त्यानंतर प्रतीक्षा यादीतील क्रमांक किंवा निवड सूचीतील क्रमांक, अर्ज क्रमांक, चेस्ट क्रमांक, मोबाईल नंबर आणि आक्षेप समर्थनीय कारणे या ठिकाणी सर्व तुम्हाला सादर करायचे आहे, ज्यांना वाटत असेल यामध्ये काही आक्षेप आहे म्हणून. त्याचबरोबर ज्या उमेदवाराच्या नावासमोर स्टार केलेले आहेत असे उमेदवार हे खुल्या प्रवर्गातील प्रतीक्षा यादीवर घेण्यात आलेले आहेत. तसेच त्यांच्या मूळ प्रवर्गात देखील प्रतीक्षा यादीत घेण्यात आलेले आहेत. या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी जर कट ऑफ बघितला आपण तर कट ऑफ या ठिकाणी बघा, पुणे ग्रामीणचा डिटेलमध्ये या ठिकाणी कट ऑफ दिलेला आहे. पुणे <clears throat> ग्रामीण पोलीस शिपाई भरती 2021 कट ऑफ मार्क्स या ठिकाणी दिलेला आहे. ओपन जनरलचा जर विचार केला आपण ओपनचा तर 137 या ठिकाणी आहे. वुमनचा जर विचार केला तर 123, स्पोर्टमन 132, त्यानंतर प्रकल्पग्रस्त 136 आहे. ठीक आहे, त्यानंतर भूकंपग्रस्त 131 आहे, एक्समॅन आहे या ठिकाणी 128, त्यानंतर अंशकालीन आहे 94, त्यानंतर पोलीस पाल्य 127, त्यानंतर बघू शकता या ठिकाणी होमगार्ड 135 आणि अनाथ 124. अशा पद्धतीने या ठिकाणी ओपनचा जो काही कट ऑफ आहे तो कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. यानंतर जनरल कट ऑफ जर बघितला आपण EWSचा तर 136 आहे, SCचा जनरल आहे 129, त्यानंतर EWS महिला 127 आहे, SC महिला 116, त्यानंतर ST general आहे 121 आणि महिला आहे 110, OBC general आहे 134चा कट ऑफ लागलेला आहे आणि महिलांसाठी आहे 124चा कट ऑफ. त्यानंतर NTB 133चा कट ऑफ आहे आणि या ठिकाणी महिलांचा जर विचार केला तर 127चा आहे. NTC 136 general cut off, महिलांसाठीचा cut off आहे 126, NTD 136 general cut off आणि 119 आहे महिलांसाठीचा कट ऑफ. त्यानंतर व्हिजा या ठिकाणी बघू शकता 134चा जनरलचा कट ऑफ आहे आणि 122चा जो कट ऑफ आहे तो महिलांसाठी आहे. SBC 125 general cut off आहे आणि 114चा जो कट ऑफ आहे तो महिलांसाठी आहे. त्यानंतर समांतर आरक्षणानुसार या ठिकाणी बाकीचे जे काही कट ऑफ आहे तुम्ही या ठिकाणी ह्या कट ऑफमध्ये बघू शकता. या ठिकाणी जसं की प्रोजेक्ट अफेक्टेड असेल, प्रत्येक प्रवर्गावाईज या ठिकाणी त्यांची लिस्ट दिलेली आहे.
यानंतर या ठिकाणी एक्समॅन असेल तर एक्समॅनची सुद्धा या ठिकाणी बघू शकता 66 गुणावरती सुद्धा या ठिकाणी निवड झालेली SC एक्समॅनसाठीचे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने या ठिकाणी जो काही कट ऑफ आहे तो कट ऑफ या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी बघू शकता निवड यादी ओपनची सिलेक्शन लिस्ट, त्यानंतर अशा पद्धतीने प्रत्येक प्रवर्गाची सिलेक्शन लिस्ट आणि या ठिकाणी जी काही प्रतीक्षा यादी आहे तुमची वेटिंग लिस्ट, अशा पद्धतीने या ठिकाणी दोन टप्प्यामध्ये ही जी काही लिस्ट आहे ही लिस्ट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ही जी PDF आहे मी टेलिग्राम चॅनलला दिलेली आहे आणि टेलिग्रामची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यावर क्लिक करून ही PDF तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि त्याचबरोबर काही आक्षेप असेल तर तुम्ही त्या ठिकाणी नक्कीच व्हॉट्सअप दिलेला जो काही व्हॉट्सअप नंबर आहे त्यावरती आक्षेप घेऊ शकता. मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करता आणि त्या येणाऱ्या बृहन्मुंबईच्या पोलीस शिपाई पदाकरिता या ठिकाणी बघू शकता अत्यंत महत्त्वाचं तुम्हाला वरदान ठरणारं पुस्तक असणार आहे पोलीस भरती 77 प्रश्नपत्रिका संच. याचं एकमेव कारण ज्या 2023मध्ये जेवढेही प्रश्नपत्रिका झालेल्या पोलीस शिपाई चालक आणि पोलीस शिपाई पदाच्या त्या सर्व प्रश्नपत्रिकाचा समावेश या पुस्तकामध्ये अचूक आन्सर कीसह करण्यात आलेला आहे. या ठिकाणी बघू शकता जे काही या ठिकाणी पोलीस भरती 812 प्रश्नसंच भाग 1, 2, त्यानंतर 572 याच्या प्रचंड प्रतिसादानंतर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन मार्फत या ठिकाणी 6575 प्लस जो प्रश्नसंच आहे 77 प्रश्नपत्रिका संच तो मार्केटमध्ये अवेलेबल झालेला आहे. यामध्ये 2023च्या सर्व प्रश्नपत्रिकाचा समावेश आहे. या ठिकाणी बघू शकता कोणकोणत्या प्रश्नपत्रिकाचा या ठिकाणी समावेश आहे आणि सर्व प्रश्नाची उत्तरं जी आहे ती अंतिम उत्तर तालिकेनुसार या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचं असं स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं हे जे बुक आहे ते तुम्हाला वरदान ठरणारं पुस्तक बृहन्मुंबई पोलीस भरतीकरता असणार आहे. नक्कीच जवळच्या बुक स्टोअरवरून तुम्ही हे खरेदी करू शकता.